नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन होळी होळी या सणाचे महत्त्व याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे होलिका उत्सव. यालाच होळी असे म्हणतात. माघ महिना संपताच ऋतूंचा राजा असलेल्या वसंताचे आगमन होते. धरती माता नवनवीन पानाफुलांनी बहरते. अनेक ठिकाणी ग्रामदेवतांच्या यात्रा उत्सवाला भरती येते. कुस्त्यांचे फड गरजत असतात. सर्वत्र आनंदी आनंद पसरतो. अशा वेळी हा आनंद वाढवण्यासाठी येतो होळीचा सण. उत्तर भारतात यालाच दोला यात्रा होरी म्हणतात. महाराष्ट्रात शिमगा म्हणतात. याचाच अर्थ भारतात जरी वेगवेगळे प्रांत असले तरी संस्कृती मात्र एकच आहे. होळी हा सण वेगवेगळ्या प्रांतात आजही वैविध्यपूर्ण पद्धतीने साजरा केला जातो, हे विशेष. यावरून भारतीय संस्कृतीची कल्पना येते. हा सण सर्व ठिकाणी संध्याकाळी साजरा करतात. खरं म्हणजे होळी हा सण निसर्गाची संक्रमण अवस्था सुचवणारा आहे. संक्रमण म्हणजे बदल. विविध झाडांची पाने गळतात. वनश्रीची शोभा नाहीशी झालेली असते. सारे थंडीने बेजार झालेले असतात. आता या स्थितीत बदल होणार असतो. पान प्राणीमात्रात जोम उत्साह येणार असतो. ते सांगणारा हा सण. थंडीचे त्रासदायक दिवस संपल्याचा हा आनंद उत्सव. पानझडीने सृष्टीमातेचे अंगण अस्वच्छ झालेले असते. सगळीकडे पाळापाच पालापाचोळा पडलेला असतो. काड्याकुड्या साठलेल्या असतात. त्यामुळे अस्वच्छता सर्वत्र दिसते. आता ऋतुराजा वसंताची स्वारी येणार. त्याला याला ही घाण अस्वच्छता कशी आवडेल? म्हणून पौर्णिमेच्या शुभ दिवशी ही अस्वच्छता नाहीशी करायला, तिची होळी करायला पूर्वजांनी सांगितले आहे. या अस्वच्छतेच्या सोहळ्याला धार्मिक बनवले आहे. परिसर स्वच्छ असणे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक आहे. अशा प्रकारे आज आपण मराठी निबंध लेखन या होळी आणि होळी या सणाचे महत्त्व याविषयी अतिशय सुंदर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.